नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सेल्फ स्टडी विथ महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, MIDCचं वेळापत्रक आलेलं आहे. ओके, ह्या ठिकाणी तुम्ही आजची तारीख पाहू शकता, 13/3/2024. विषय पाहू शकता, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळातील सरळ सेवा भरती 2023 अंतर्गत परीक्षेचे वेळापत्रक प्रसिद्ध करण्याबाबत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की 2023मधील खालील पदांच्या परीक्षा या घेणाऱ्या संस्थेच्या अधिकृत केंद्रावर खालील दिनांकास घेण्यात येणार आहेत. सदर परीक्षेसाठी समान शैक्षणिक पात्रता असलेल्या पदांचे खालीलप्रमाणे गट तयार करण्यात आलेले आहेत. ओके, आता ऑनलाईन परीक्षेचा दिनांक तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, लघुलेखक उच्च श्रेणी गट क, लघुलेखक निम्न श्रेणी गट क आणि लघुटंकलेखक गट क 30 मार्च 2024ला परीक्षा होणार आहे. कनिष्ठ अभियंता गट क 2 एप्रिल 2024ला होणार आहे. कार्यकारी अभियंता स्थापत्य गट अ, उप अभियंता स्थापत्य गट अ 3 एप्रिल 2024 रोजी होणार आहे. लेखा अधिकारी गट ब आणि वरिष्ठ लेखापाल गट क 3 एप्रिल 2024 रोजी होणार. सहयोगी रचनाकार गट अ, उपरचनाकार गट अ आणि सहाय्यक रचनाकार गट ब 3 एप्रिल 2024 रोजी होणार आहे. अशा प्रकारे वेळापत्रक आलेलं आहे. पुढील अपडेट मी तुम्हाला देतो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, आणि क्लार्कची परीक्षा कधी असणार आहे, कोणत्या पदासाठी किती अर्ज आले आहेत, ते सगळ्याच्या सगळं मी तुम्हाला सांगतो. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगा. ओके, आणि आपल्या जो ग्रुप आहे ऑफिशियल ग्रुप, त्या ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तो ग्रुप जॉईन करा, म्हणजे तुम्हाला कुठलीही अडचण असेल तर तुम्ही तिथे थेट माझ्याशी संपर्क साधू शकता. ओके, ठीक आहे, धन्यवाद.